श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा आणि आज आपण आलो आहोत भक्तिमय प्रवासच्या नवीन प्रवासामध्ये नेरूळ Sector 18 येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये. तर चला बघूया. शहराच्या गर्दीत असं शांत समाधान देणारं ठिकाण शोधणं खूपच कठीण आहे, पण एकदा इथे आलात की तुम्हाला भक्तीची अनुभूती नक्कीच येणार आहे. मठात प्रवेश करताच तुम्हाला स्वामींच्या नावाचा गजर ऐकू येतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रवेशद्वारावरच स्वामींचा सुंदर फोटो आणि स्वागत फलक दिसतो. इथलं वातावरण इतकं सकारात्मक आहे की मन क्षणात शांत होतं. हे आहे मठाचं हृदय, श्री स्वामी समर्थांचा दरबार. येथे बसल्यावर तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा जाणवते. स्वामींच्या डोळ्यात बघत असताना असं वाटतं की ते आपल्याला आशीर्वाद देत आहे. अनेक भक्त येथे रोज येतात. कोणी जप करतो, कोणी नामस्मरण करून शांतपणे ध्यानात बसतो. दर गुरुवारी येथे भजन आणि आरतीचा विशेष कार्यक्रम असतो. सकाळी आरती साधारण 7 आणि संध्याकाळी 7 वाजता केली जाते. आरतीनंतर सर्वांना प्रसाद दिला जातो. मठाचा परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवला आहे. येथे बसून ध्यान करणाऱ्यांसाठी बाक आहेत, झाडाची सावली आहे आणि सतत मंत्राचा गजर सुरू असतो. काही भक्त सांगतात की इथे येऊन त्यांचं मन स्थिर झालं, काहींच्या इच्छा पूर्ण झाल्या. जय जय श्री स्वामी समर्थ असा गजर सुरू असतो. या क्षणी वातावरणात एक भक्तिभावाची लहर निर्माण होते. तर मंडळी, जर तुम्हाला या मठामध्ये यायचं असेल तर कसे याल त्याचा मी तुम्हाला ॲड्रेस सांगते. सो जसं की तुम्ही नेरूळला उतरलात, नेरूळ वेस्टला आपला हा मठ आहे. तिथून तुम्हाला ऑटोची सुविधा आहे. Sector 18ला तुम्हाला यायचं आहे किंवा Landmark जे आहे ते आहे विद्याभवन स्कूल. ठीक आहे, विद्याभवन स्कूलच्या एकदम समोरच आपला स्वामी समर्थांचा मठ आहे. जर तुम्हाला ॲड्रेस अजून पूर्ण लिंकमध्ये हवा असेल, गुगल लिंकमध्ये, सो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो नक्की ॲड्रेस देते, तो तुम्ही नक्की फॉलो करा. तर मंडळी, हा होता आजचा आपला श्री स्वामी समर्थ मठाचा अनुभव. जर तुम्हीही नवी मुंबईमध्ये राहत असाल तर नक्की या मठाला एकदा व्हिजिट करा. स्वामींच्या चरणी माझी हीच प्रार्थना असेल की सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि शांती लाभू दे. स्वामी म्हणतात, श्रद्धा करा, भक्ती करा, बाकी सर्व माझ्यावरती सोडा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण पुन्हा नक्कीच भेटून पुढच्या भक्तिमय प्रवासामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.